धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने ठाणे शहरातील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणचे संचालक मुरारी केळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. क्रीडा क्षेत्रासाठी संदीप पांढरे, वैद्यकीय क्षेत्रासाठी अशोक माने, नीता वारे, त्याचप्रमाणे उद्योजक विक्रम समासे, अखिलेश पाल, प्रदीप शेंडगे, सुभाष बोंद्रे, प्रदीप जानकर, वीरू खांडेकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ मुलुंड, म्हाडा कॉलनी मुंबई यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच बाबासाहेब दगडे, दर्शना योगेश जानकर, प्रमोद वाघमोडे, दादासाहेब कर्णवार, अप्पासाहेब शेळके, अनिल जरग आणि दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळेस सन्मान करण्यात आला. यावेळेस खासदार नरेश म्हस्के यांनी अहिल्यादेवींच्या जीवनकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले विचार यावेळेस त्यांनी व्यक्त केले. आमदार संजय केळकर यांनी देखील आपल्या भाषणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे आदी मान्यवर उपस्थित होते.